ह्याची काय लवकर झोपणार नसतं.
ए कोण हा तो तो कोण हा? ह्यो कोणा रे? ह्यो कोणा? ह्यो कोणा बघ.
खंय तो?
अडे कोणा बघ.
ह्यो.
अडे अडे कोणा बघ.
ए श्री उठ, ए श्री उठ रे, ए उठ, ए उठ उठ, चल.
अय, सगळे श्री अय, अय, श्री कधी उठलो सात वाजता आणि अरे श्री श्री उठवता.
ए सर्वे सर्वे उठ.
गप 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 राव चल माहिती आहे.
हे
सगळ्यांनी ब्लँकेट घ्यावा आणि झोपून घ्या.
हा?
खाली झोपून घ्या.
आता सगळे धरतले तुका, समजला ना?
हा दिलं पडले
आणि धोपटतले.
काय नाही, एका धरू काय सगळ्यांनी सगळ्यांनी झोपा एका आणि याच्यावरती झोपा सगळ्यांनी.
लवड्यान सगळा.
काय विषय संपलो.
हळू हळू हळू.
हे वरच्या कपड जाऊन उठून इले.
सगळे उठले.
होय.
काय मला उगाच डोळे माझे चुरचुराक लागले पण.
ते गाडी चालली तिथं होय.
अक्षाक जाऊन उठा ए अक्षाक जाऊन उठवला.
हा, उठवलं ते गाडी. चष्मा होता बाजू त्याका म्हटलं अक्षय उठा आणि गाडीच्या खाली चष्म्यावर झोपलं म्हटलं.
कळी काढणार एक नंबर असा.
ए बाबा चिकू दुर्वा बघ काही घालता तुका.
काय घालतं काय घालतं आणि सर्वेशचं नाव सांगतं.
मी काय बोला.
हं?
आय तिच्या आईला आय. तर मंडळींनो
ए फॅन नको ए.
नमस्कार. बघ फॅन लावल्यान त्यांना थंडीत. नमस्कार मंडळींनो, पुढच्या नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत असा. आणि आज ना हळद हा हळद आणि नवरो बघा, नवरो यांच्यासोबत सगळ्यांसोबत झोपलो आणि बाकीचे सगळे बेडरूम बेडरूम मध्ये झोपले आणि मी हा याच्यासोबत काय बोलणार
हो
यार, कशाक मरत
फॅन चालू बंद कर.
हे. फॅन बंद कर रे पॅका उगाच ना.
बंद कर रे. ए, बंद कर श्री. बंद कर.
उद्या मध्यान रात्री उठ- उठवून घालते पण मी होय नाही उद्या असो.
ए बंद कर श्री. ए श्री.
चला आयला काही मार कळी काढतोय.
ए टिकू. नको ए मला जंगली मारामारी. चिरडा ते चिरडा तो.
मेले तो तरी नवीन हा, त्या नवीन ऍडमिशन हा. ए ए ता नवीन ऍडमिशन हा मेले, ते तरी सोडा.
म्हणून म्हणून तुका सांगत होते फॅन बंद कर बघ आता तुझं फॅन.
ए गुंगा बोला.
काय म्हणून.
हो, शेतीचा नाही तो.
हम्म तो मोडतो लो कटकटावून.
तो टिपू का ढोरा चुकली तुमची.
मी होय मी होय होय.
ए, थांबा थांबा. I, I, I.
ये बहिणी अरे या काय तो बोलला चांडीला मध्ये हे लय मोठा चांडीला.
ए पाय पाय. ए.
तर मंडळींनो आम्ही रेडी झालो आणि आता ना गाडी तर आमच्याकडे नाही, गाडी घेऊन गेलेत ते परत काही इलेत नाहीत.
ते खाऊन
तर आम्ही
अच्छा, तुझं घर कोणतं आहे त्यातलं?
हा तिकडे ते राहिलं बाटी. तर आम्ही आता तिकडे चाललो घराकडे, ज्या ठिकाणी गाडी असत तिकडे. मी आणि अनिश हे लोक जातलेत फिराक. आज माझी हळद हा आणि
अरे माझी हळद वाटता काय तुझ्या बघून? लग्न गेलं, लग्न आलेलं आहे स्वतःच लग्न समजत नाही.
मी असं फिरतोय कोणत्या तरी, मी कोणत्या तरी लग्ना मी कोणाच्या तरी लग्ना गेल्यासारखं फिरतोय.
हम्म.
आणि आज हळद लागल्याच्या नंतर मग मी एका जागेवरती बसतोय, असं विषय आहे.
एका जागेवर म्हणजे रात्रीच काढू जेव्हा.
साखरपुडा झालेलो हा बघा, साखरपुडा झालो पण दमाक झाला. गाडी माझ्यासाठी ठेवलेली होती ती कोण दुसरेच घेऊन गेले.
गाडीने आता रिक्षाने जातो आम्ही.
तर आता आम्ही रिक्षाने जातो, बरोबर.
बरोबर,
बाकी इकडचं वातावरण आतापर्यंत तर मस्त हा, जास्त थंडी नाही, जेवढी शरीराक हवी तेवढी थंडी हा.
एकदम मस्त. जास्त म्हणजे रात्री सोळा सतरा.
मस्त मजा वाटतं जरा पूर्ण सगळं.
तुम्ही केलाच काय रात्रभर?
काय टाइमपास. चला तर आधी पोचल्या जाग्यावर. त्या शर्टाचा बटन तुटला, कोणाकडनं तरी सुई दाखवू घेऊया.
एवढा दम लागला तुला?
हा मग तर मंडळींनो हे बघा, हे ऑटो असत तिकडचे गुजरात चे. आणि ना ह्या ऑटोमध्ये ना दहा दहा जण पण बसतात. इकडे इकडे प्रत्येकाच्या इकडे इकडे सीट असतात, पण आता ह्याच्याकडे नाही आहेत. आणि इकडे उलटे सुलटे काही विषय नाही.
काम झालं, बंद कर मला.
हा
अरे वाईट दाखव, काय दाखव, टकलं दाखवतो बघ ते. पाठी ग सीट बीट दाखव. बरोबर आहे का आता कसं?
माझी मान कोणतरी घेऊन जाईल. काय इकडे हळदीची तयारी चालू हा, आणि इकडे जेवण आणि नवरी
इधर ही है और शादी इसके पीछे है.
आणि नवरी का नवरी प्लेट पुसता,
ब्राइड वे ब्राइड है.
प्लेट पुसता. इकडे जेवण.
हेलो मयूरी, हेलो करते हैं दाखव.
हॅलो हॅलो.
इथे थोडा नाश्ता करतोच पाहिजे मला.
चल इकडे तयारी चालू हा. ए बाबा चल ना. मस्त मस्त.
कपडे घेऊन नको काढू.
हळदीचं डेकोरेशन झालंय. ए
मस्त. एकाच कसं बसणार दोघं बसणार एका
हवरी दाखवतो. हो हवरी हवरी नवरी नाही, नवरी ना हवरी.
नवरी दाखवली ना मग. नवरी
मोहित मोहित तेरे पसंद का है ना अभी?
एक नंबर, एक नंबर.
हम्म दही
हा तरी एक नंबर. मी मी मुंबईला असतो.
काय
काय कराळे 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 आमरडला नाही, म्हणजे इथले आहेत की आम्हाला नाही आवडत असं.
इथले हे कोण माहिती आहे?
कोण?
कोण आहे?
हा
<laughs>
सासूबाई.
आणि हे यांचं यांचं स्टे इकडे असा.
हाँ,
आणि हे ना आता अक्षरधाम फिराक जातात माका टाकून.
मला नाही यायचंय फिरायला, मी ब्लॉग बनवते, मला वेळ लागेल.
चल ना, चल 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 चल.
नाही, माझं नंतर होणार नाही. सव्वा दहा आले, ह्यांना घेऊन जा ना.
हाँ,
ही दोघं तुम्ही जा सगळे, अनिश बिनिश तुम्ही. खरंच मी ब्लॉग बनवते. मला
चल ना जरा, चल चल चल.
ए पण तो ते जलना जरा हळदीक पोतलास ना
हम्म. हो, आराम से.
पुण्यवचन माझा
मी खरंच सांग, नाहीये माझ्यामध्ये ताकद, आई शपथ.
चल चल चल.
मी नंतर येते. यायची सासरवाड ती माझी सासरवाड.
हम्म हम्म, चलो.
आता आता हळदीला जा.
ऐक.
नाही म्हणजे
<laughs>
नाही, तसं नाही, म्हणजे तुझी सासरवाड ती माझं घर, मी येतल असं मी सांगते.
हा ओके.
चल चल चल, हो जाएगा ब्लॉग बाद में.
एक मिनिट जरा बंद कर.
तर मंडळीनो अहमदाबाद
चालत जायला पाहिजे.
हा इकडे मयुरीचा टेरेस आहे, इकडे पताके बिताके लावलेले आहेत ना आता. आणि आम्ही जरा उंच टेरेस आहे तिकडे येलो आणि तिकडनं अहमदाबाद अहमदाबाद
साइंटिफिक ऑब्जर्वेशन सेंटर काय केलं है? बिल्डिंग ऑब्जर्वेशन सेंटर ये खुद का है, उनका ही है.
ए मस्त आहे.
इधर आपको देखो जाने
ऐक <laughs> तसं नाही, हे हे सगळं व्ह्यू ड्रोन शॉट भारी येईल ना. अजून जरा मोठं टेरेस पाहिजे होतं, दहा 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 माळ्याची बिल्डिंग पाहिजे होती.
अजून जरा वर पाहिजे ना. और वो मंदिर कौन सा है भाई इधर दिख रहा हो? हाँ.
जे झोप लागली काल
हो लागली ना.
तुम्हाला?
हे किती आहे?
मस्त आंघोळ झाली, गरम पाणी
ए, हिला दिसत नाही, हिला दिसत नाही.
कसं का आहे? हिचं डोळ्याचं काय झालं?
दिसत नाही तिला, एका डोळ्याने दिसत नाही.
ते काय झालं?
हे थांब थोडं बघू.
ते काय झालं ग? ए ए
डोळ्याला माशीने पप्पी दिली.
वा सीट यार, लग्नातच तुझं खराब झाला डोळा.
उद्यापर्यंत होईल. किती आहेत?
चला हळदीचं तर झालाय.
किती आहेत मोज लवकर.
फिरून फिरून इलास लाज नाही तुमका, लाज नाही.
आज हळद हा, त्याच्यासाठी इकडे सगळे जमा झालेत आता. हा तर मंडळींना आमका अहमदाबादमध्ये <clears throat> fans भेटा गेलेले. कुठून आले कुठून आले? वटवा. वटवा आपल्याला काय माहिती नाही, तर वटवा वटवातून आलेले. बा बरं वाटलं. उद्या पण या लग्नाला, हळदीला थांबत नाही तुम्ही, पण <clears throat> उद्या लग्नाला. हा हो. तर मंडळींनो आम्ही आता चकचक तयारी झाली आहे. मला पुण्यवचन हा, आणि हे हळदीसाठी रेडी झाले. आणि माझा पुण्यवचन हा.
बस.
हम्म? माझे फोटो काढूचे टाकून ह्याचा चालू आहे बघा.
हस जरा.
हस हस.
हा जरा असं आहे काय?
हस आहे काय दात काढता कसं असं?
गाडी उंच करूया.
हस.
हस.
हे बघ, हे बघ, हे बघ. काय आणलं रे तू? पिवळा?
हा, पिवळा आहे माझा होतो तिकडनं आणलं, चेंज नाही केलं, सगळे चेंज झालं एकदम तयार.
माझा का मी तर हो ना होत ना.
तू मगासून झाला नव्हता ना.
माझा चेंज हा अजून एक माझा एक काय माहिती.
कुठे? सगळे झाले चेंज. मी यांना आणायला गेलो परत गाडी घेऊन आलो जाऊन लगेच. भारी एकदम.
हे संध्याकाळी सांगते हा, व्हॉट्सअपवर पाठव व्हॉट्सअपवर पाठव म्हणून. कोणाक एकाक पाठवायचे ना,
मग हे का मागू जा पूर्ण.
पैसे पुरे दिल्याशिवाय पाठवायचे ना. चला तिकडे जायचं आता पुण्यवचनात. मंडपात पोचायच्या आधी मी म्हटलं का एक फेर फटको मारून येऊया, तर अंकिताच्या रूम मध्ये फक्त
मी रेडी नाहीये.
मेकअप.
ड्रेस घालून बसले.
एवढा सगळा मेकअप करून तू रेडी नाहीये सांगतेस?
नाही झाले रे.
आणि ह्याची काय जे काय चाललंय याचं तर बघा.
आपण सोडूया, चल सोडूया.
काय सोडते आता? मग? आणि हमेला या बघा इकडे बघा.
नको ना दाखवू माझे कपडे, काय दाखवतोयस तू?
तुझे कपडे.
पोस्ट तसंही हळदी नंतर करणार, त्या अगोदर तुझे पोस्ट.
उठ उठ उठ, प्राजक्ता, मला सोडू देत केस.
अरे तुका हळद कोणी लावल्या आधीच?
अरे तू काय तू ह्या हळदी घालत?
हा मग.
त्याला खराब हिशोबाने आणला त्याने तो.
एवढा चांगला.
हेलो. अरे उसका फोन नहीं लग रहा है. हाँ सुबह भी किया कर रहा था, सुबह भी नहीं लगा. फोन किया सुबह, नहीं लगा. अच्छा हाँ देख जरा.
बँडवाली. फोनचा सगळा रेकॉर्ड होणार तुझे.
जास्तच इंग्लिश फेशियल कलर होतो, येलो पे फेशियल होता ना वैसा है.
बैंड वाले आले, बैंड वाले.
बँड तो
काय योगेश गवंडी, योगेश गवंडी तयारी करता.
बँडवाले कसं काला टेलर बंद केला ना.
बरोबर आहे.
त्याला पाहिजे પાંચસો માં દે. આ પેલા સચિન ત્યાંથી જ બધાને પૈસા પીળો શર્ટ તો સીવ્યો તો હતો, પણ આ જબરદસ્ત બગજો.
स्पीकर बंद आहे का चालू?
એ ના લાવે, येणार आहे तो बाहेर, डीजे येणार आहे.
डीजे नाही
आता आता ते काय काम?
हे हे बोलत होते ते गाणी ना ते, पण ऐकत नाही तर काय करणार?
नाही त्याचं नाही कनेक्ट करायचं तर ठेवला.
माझी पाठ नाही दिसत आहे, पाठ दिसत नाही ना माझी. नाही ना, ही बघ, बघ.
Photo shooting. बैजा बैजा बैजा. देख देख तू इसको आ रहा है. ओए आवाज एक तो उसकी लिपस्टिक देख एकदम नीचे नीचे लगा रही है ना, लिपस्टिक लगा दी उसकी मम्मी. देख देख इधर भी देख.
हाँ, ये पूरे पूरे इधर भी आई है, शांता आई है. लीकेज वाली है, लीकेज वाली है.
इधर तो गाना कैसे लगाते हैं उसके. लीकेज लिपस्टिक. ये मम्मी का
झालं ना?
दोन.
थोडंसं मोडून कमी करते बाळा, खाली मोडणी कमी करता. हा गेलं.
काय ही परडी आहे आपल्या ही ही नाही, ही नाही.
हे कशा कांदा?
ही कोणी आणली?
उद्या लागणार बाजू पण नारळ आहे का?
कधी दादा हात
वर घ्या, वर डोक्यावर घ्या.
तुमच्या हाताने लावा.
तू नाही तो पप्पा तुम्ही लावणार. वर डोक्यावर. अरे पण ते पाय.
काकी तू डोकं पुढे घे. तू डोकं पुढे घेतलं.
थांबा थांबा.
काकी कसला खुश झालं. तिकडे बघा, काकां काकींकडे बघा, एक काकींकडे बघा. बस. हा चला. हा झालं झालं. आता नवरदेवाला.
हो पप्पा.
झालं.
हो झाला.
रे तो भट वैतागलो.
शॉर्टकट मारतो.
काकांच्या थरथरत आहे काका, थरथर.
आता चला आता.
काकांना सपोर्ट दे. बस बस, ठीक आहे ठीक आहे.
एक पोच मारी ना.
हा हा करा आता. आता तुम्ही करा, थांबू नका.
हा असे पटापट पुढे या. हा ओके. मी म्हणते भटजींच्या कपाळाचा फोटो काढता. होय होय.
मग तुझं आवाज सोडतोय तिथे करून.
एक मिनिट, तोपर्यंत मी बसतोय.
व्हर्टिकल पण घे.
सिद्धू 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 जगह जगह जगह
मंदार
अंदर इकडे बघ, पाठीकडे बघ, त्याच्याकडे बघ, त्याच्याकडे बघ,
काकी सगळ्यांनी एकदा इकडे बघा, सगळ्यांनी कॅमेराकडे बघा.
एकदा हात लावा, हात लावा, सगळ्यांनी हात लावा. बसा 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 बसा.
एकदा इकडे बघा सगळ्यांनी. काकी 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 इकडे बघा जरा.
लाईट सिद्धू बाजू कोण लाईट मारू रे.
काकी जरा इथे बघा.
लाईट मारली.
माडे काकी हो काकी हे बघा.
तिकडे का?
मोहित, हाँ, अभी ये सर लगाएंगे.
हा मिला मिला ओके.
एक मिनिट, तसंच डोकं लावून ठेव. मंत्र झालं की सांगा तुझं. घेऊन ठेव, घेऊन ठेव. पूर्ण झालं की त्याला दे लवकर.
मंदार इकडे बघ, मंदार इकडे बघ. तसंच मंदार डोक्यात टेकून
मंदार इथे मान फिरव, फक्त डोकं टेकून मान फिरव, इथे बघ बस.
कोण ये?
एक सेकंड हा, तसंच डोकं लाव, डोकं लाव, डोकं लाव. लाईट घेऊन ये रे वरती समोर. सरळ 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 ठेव समोर, डोकं सरळ लाव, सरळ वरतून दे, वरतून दे, वरतून दे.
अशी.
एक सेकंड हा, तसेच थांबा.
एक्सपोजर चेंज किया क्या?
मेरा ब- बदल दिला. हा, एक मंदार इकडे बघ एकदा फक्त. हॅलो, मी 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 डोकं लाव रे, डोकं लागून दे. चल.
काय माहिती, काय माहिती.
झालं झालं काय झालं ना? झालं. ते दे ना पडताना.
जाऊला. एक मिनिट.
हो मग तुझं आहे ना इथे बंटीचं नावच नाही.
माई आणि पण आहे, सगळी आहेत. हे असं कर ना, आम्हाला पण.
सरळ धर ना, सरळ धर बंटी, सरळ धर. सरळ धर.
हे इथून वरती घे.
मी जाऊतोय नाही चांगलेलं आहे तिका.
हा काय हा, उभा उभा.
हे मामीचा आणि माझा काढ. चल ये घ्या. आपण एक काढूया. ए भु- ए संजू, फोटो काढ. संजू, फोटो निकालो.
ए बाबू.
हे काय करतोय? घेतला सृष्टी तुला. एनर्जी आली पिऊन.
Red Bull.
Red Bull.
आली तरी जाऊ दे.
खरी रेड बुलची गरज झालाय.
तो पाकिटाचा टेन्शन येईल आता.
कॅल्क्युलेशन करतोय काय सर्वे?
टेन्शन येईल, एखादा पाकिट हरवला तर.
घरी जाता ना मामा. हा मग ठीक.